गॉडफादर सिनेमा मारिओ पुझोने फ्रान्सिस फोर्ड कपोला सोबत को राईट केलाय. प्रोडक्शन हाऊसचं म्हणणं असं होतं की लेखकाला कधीच स्क्रिप्ट लिहायला द्यायची नाही, म्हणजे कादंबरीच्या लेखकाला, कारण स्क्रिप्ट हा एकशे वीस पानांमध्ये आणि ती एकशे वीस पानं पण इतकी स्पार्स असतात की सगळ्या मिळून तो कंटेंट चाळीस पन्नास पानांचाच असतो. इतक्या थोडक्यात गोष्ट मांडता यायला पाहिजे असते. आता लेखकाला बंधन नसतं, तो पाचशे, हजार, दीड हजार, दोन हजार पानांची कादंबरी लिहू शकतो. त्यामुळे एक असा नॉर्म होतो त्यांच्याकडे की लेखकाने कधीच स्क्रिप्ट लिहू नये. मारिओ पुझोला स्क्रीन रायटिंगचं काहीच येत नव्हतं त्या काळात. आता मी हा किस्सा ऐकला इथून पुढचा, तो कितपत खरा खोटा मला माहित नाही, पण गॉडफादर ज्यावेळी रिलीज झाला खूप मोठा हिट झाला आणि मारिओ पुझोला असं वाटलं की आपण जाऊन काहीतरी स्क्रीन रायटिंग शिकलं पाहिजे की जेणेकरून आपण पुढचा सिनेमा चांगला लिहू शकतो.
ओके. अच्छा.
स्क्रीन रायटिंग शिकण्यासाठी म्हणून तो एका पुस्तकाच्या दुकानात गेला की मला स्क्रीन रायटिंगवरचं एखादं पुस्तक दे. त्यामुळे हे लेटेस्ट पुस्तक आलंय, हे घेऊन जा. तो घेऊन आला. त्याने ते पुस्तक उघडलं, त्याच्या पहिल्या पानावर लिहिलं होतं की to learn screen writing study Godfather. सांगण्याचा मुद्दा काय, तुम्हाला टेक्निक शिकता येऊ शकते, तुम्हाला विद्या शिकता येऊ शकते, पण कला नाही शिकता येऊ शकत.